नमस्कार. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह 2024मध्ये मुख्यमंत्री शिंदे सहभागी झाले होते. यावेळी इंडिया टुडेचे संपादक राजदीप सरदेसाई आणि कार्यकारी संपादक साहिल जोशी यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची विविध विषयावर मुलाखत घेतली. राज्यात उद्योगांना मिळणारी सुविधा तसेच पायाभूत सुविधा यामुळे महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य बनल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आहे. राज्यात सेमी कंडक्टर तसेच इतर सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. दावोसमध्ये सुमारे 5 लाख कोटीची गुंतवणूक झाली. याशिवाय सौर ऊर्जा, सेमी कंडक्टर आदी क्षेत्रात राज्यात गुंतवणूक वाढत आहे. नुकतेच नवी मुंबईत सेमी कंडक्टरचा प्रकल्प सुरू झाला आहे. उद्योजकांना विश्वास वाढल्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधाचे जाळे निर्माण झाले आहेत. अटल सेतू, सागरी किनारमार्ग यामुळे प्रवासाचा वेळ कमी झाला. मेट्रोचे जाळे विणले जात असून लवकरच मेट्रो 3 या भूमिगत मेट्रोचे शुभारंभ होणार आहे. यातून सुमारे 13 लाख नागरिक प्रवास करतील. वाढवण बंदर महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. वाढवण येथे विमानतळ सुरू करण्याचाही विचार आहे. नवी मुंबई विमानतळ ही लवकरच सुरू होणार आहे. पुढील 2 वर्षात मुंबईतील रस्ते खड्डामुक्त करण्याचा निर्धार आहे. तसेच राज्यातील रस्तेही खड्डेमुक्त करण्यासाठी काम करत आहोत, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की सर्वसामान्यांचे शासन असल्यामुळे सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे अर्थव्यवस्थांना चालना मिळत आहे. या योजनेमुळे निधीची तरतूद करण्यात आली असून ही योजना पुढील काळातही सुरूच राहणार आहे. देशाला 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा हातभार लावणार आहे. या योजनेचा फायदा सर्वसामान्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. शासन आपल्या दारी योजनेमुळे सुमारे 5 कोटी नागरिकांना फायदा झाला आहे. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की गेल्या 2 वर्षात राज्यात पूर्ण क्षमतेने विकास होत आहे. वर्षात शासकीय निवासस्थानी व मंत्रालयात येणाऱ्यांना भेटल्याशिवाय मी जात नाही. जनता हीच माझ्यासाठी सौर ऊर्जा आहे. सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजून मी काम करतो. त्यामुळे सामान्य माणसाच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी काम करत आहे. राज्य आणि केंद्र शासन हे शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांना 6 लाख रुपये मिळतात. राज्य शासन त्यात आणखी 6,000 देत आहे. तसेच 1 रुपयात पीक विमाही राज्य शासन देत असून याचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.